नाही कारभारीन ग, काय लागा एवढा उशीर असतो कारण
काय नाही चाललंय की आज. काय करायचं, गॅस संपला आता मधीच.
गॅस संपला.
हो मग काय तर आता चुलीवर लागतंय की करायला, चुलीवर लागतं करायला, मग आता उशीर होणारच की चुली करायचं म्हणजे.
आयला माझ्या मनाजोगच झालं. हा आ, तसंच पाहिजे, चुलीवरच पाहिजे आता.
हो चुलीवरच खायचं, खायचं चुलीवर, त्याला काय.
हा काय करते तू आता, काय घेतलंय करायला?
तुमचा उपवास नाही वे.
आला उपासाला तेवढंस पुरल का?
शाबूचे पापड, शाबूचं खारवड तळून तळून
हा बघा असं खारवडं बी इथं आणि तळल्यावर तुम्हाला कळेल.
पापड कसं फुलतं तर ते बी बघा.
हा तर असं बघा कारभारीन घेतलंय करायला.
त्याला स्पेशल उपासाचं बी होईल आणि खायला बी होईल.
हा
तुम्हाला कसं तळून दाखवते ती पण. अशी शाबूच्या पापड्या येत्या आणि शाबू बटाट्याची खारवडे म्हणजे चकली.
हा हा तर महत्वाचं म्हणजे आज मसाला बनवायचा आहे, ते तुम्हाला व्हिडिओ येईल.
आता आपण तळूया. कसं तळ हा
पण बरेच ताई साहेब म्हणते की मला चुलीवरचा तुमचा मसाला, हा चुलीवरचाच आपला असतो,
पाहिजे. आम्ही कधीच गॅसवर करत नाही, चुलीवरच करतो मी.
कारण गॅस त्याला पुर प- परवडेल का गॅसवर करायला? आणि लोखंडी कडे वापरून करतो आणखीन.
चुलीवर
हम्म आता बघा जाळ लागलाय, तेल बी आता तळायला लागलंय.
दंड दंड तापलंय हे
तर आता
मस्त असं बघा शाबूचे पापड आणि खारवडा तळा राहायचे.
हा तर आता बघू, उरक लवकर, वाट बघायची चालली, वेळ जातो या.
बघा आता कसं होते. हा वेळ बघा, तेल तेल तर तळतंय का बघू दे. असं पांढरं शुभ्र उठतं बघा. किती का हा
उपासासाठी स्पेशल आहे बरं का. आणि एकदम स्वच्छ स्वच्छ पाणी, वशाटाच पाणी नाही, काय नाही, मशाट नाही, काय नाही, काय नाही.
हा स्वच्छ पाणी आणलेलं हो का.
आणि कसं आहे हम्म
केवढंच होतं बघा, एवढंच आहे का दाखवा ठेवू नका, एवढ्याच एवढं फुलून होतं.
बघा हो का, आहे का, बघू शकता तुम्ही.
शाबूच्या पापड्या कशा आहेत, पांढऱ्या शुभ्र, खायला पण एकदम मस्त.
हम्म तर आता उपासाला काय माझा फराज नाही, मला हीच फराज मला आहे आता.
नाही शाबू घातलाय की तिचं एवढ्याशिवाय काय.
घातलाय का?
हे कसं असतं, शाबूचे पापड खारवडे घरात असलं, शाबूला एखाद्या वेळेस नसलं काय नसलं खायला, किंवा पाहुणे आले अचानक त्यांचा उपाशी वगैरे असेल तर माणूस पटकन भाजून तळून देतो.
हा थोडक्यात होणार आपलं फराळाचं.
हा याच्यासाठी आहे. थोडक्यात लगेच आपलं का थोडा. आणि किती केवढंच होतं किती फुलतंय ते पण तुम्हाला बघ तुम्ही बघू शकता का.
हो
तुम्हाला खारवडं बी दाखवते तो.
खारवडतं आता, खारवड.
हम्म किती फुलतंय बघा, चौपटच फुलती आणि पांढरं शुभ्र आहे का नाही. तिखट पण आपल्याला मिळेल बघा. आणि शाबूच शाबू बटाट्याचा शाबू पापड पण मिळेल. त्याचा टाकू नका. कसं आहे, किती फुललंय. आता ही चकली आपण तळून बघू कशी फुलती बघा चकली सुद्धा,
हम्म बघा चकली बघू शकता तुम्ही.
आणि खायला एकदम मस्त लागते. तिखट टाकलेलं आहे ना त्यात, लाल मिरचीच्या.
हम्म
हे बघा शाबू बटाट्याचे खारवडे.
बघा असं तड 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 तळ जातं.
मस्त खायला लय मस्त लागतं पण.
तर झाले बघा आता. आता ही बघा एकदम हम्म.
चकल्या होत्या आणि हे बघा हे सरळ रेषेच हे पण बघा दाखवतो तुम्हाला.
हा
हे तर लय मस्त लागतं खायला, कुरुम कुरुम मग.
ही कसं आहे, रेगा मारल्या होत्या थोड्या.
हा लगेच भाजलं जातं, ह्याला लय जाळ घ्यायची पण गरज लागत नाही का, लगेच तळलं जातं, मला काय लय वेळ लागत नाही.
हम्म वेळ लागत नाही आणि टेस्ट बी एक नंबर.
एक नंबर पटकन होऊन जातं.
बघू एक दिबर त्यातलं
हो
तुम्हाला दाखवतो किती कुरुम कुरुम आहे ती. बघू शकता
हो का, चकलीपेक्षा उलट ही लय भारी रेषेच हो का, खूप लागतं टेस्ट, लगेच भाजलं जातं.
खटमध्येच मीडियम तिखट आहे.
हा लय पण तिकडचं काय उपयोग आहे, पण तिखटच चांगलं लागतं.
हम्म असं बघा बनवलं जातं. हम्म चाललंय तिचं फराज करायचं आता. तर इकडं माझं काय चाललंय तुम्हाला दाखवतो. इथं बाहेर वाळायला टाकलंच आहे चकल्याचं, अजून ह्याला ऊन द्यायचं, जेवढं कडकडीत वाळेल तेवढं चांगलं. असं आता कसं आहे, आपण बाज बी आणली आहे त्यामुळे वारंवार काय जागा भरपूर झालं आहे का ना आता.
हा
आणि इकडे बघा पापडाची माझी पॅकिंग करायची चालली, मी एकटाच आत करतोय. हो उडदाचं पापड आहे तो, त्याचं पॅकिंग केलेली आहे. तर शाव पापड आहे चाललंय, सांडग्याची पॅकिंग करायची चालली आहे. असं चाललंय. मसालाच कमी पडलाय, मसाला बनवायचा आज काही बी करून. मसाला एकच किलो शिल्लक आहे, दोन किलो एका तासावर एक किलो, एका तासावर एक किलो द्यायचा आहे. आणि सांडगं पापड द्यायचं दोन किलो, एक किलो पापड बी कमी पडले ते उडदाचं. रात्रीचं काम करतोय मी, आहे का नाही कारभारी?
हा
पापड रात्रीच लाटत बसतोय आणि उन्हात सकाळी टाकतोय, आहे का नाही?
हा पापडाला काय उन्हाची लय गरज नसतेच ना, हवेवरती म्हणलं तर वाळत.
करावं लागतंय नसती. हां चाललंय बघा इथं, चालून द्या एकदम. इकडं बी काय केलंय आता, जागा ही करून घेतली आहे, पॅक करून घेतलं. ही हे लिहिलं होतं सगळं. स्वरा कुठे गेली? स्वरा काय ग बाळा, काय नाही रुसली वय? होय ग बाळा स्वरा, स्वरा रुसली.
बारकी पोरं आहे ती पसारा
असून द्या.
बारक्या पोरांना काय म्हणून जमतं का?
हा
बारक्या पोरांना लय रागवून जमतं का? बारकी पोरं पसारा घालते ती.
हम्म झालंय तर हो का, एकदम एकदम कुरकुरीत म्हणलं तरी.
झालं की
हा
लय मस्त खायला. ऑप्शन आहे हो एक, फराळाचं नसलं, अचानक पाहुणे आले, त्यांचा उपवास तुम्ही काय करू शकणार आहे? त्यासाठी शाबूचे पापड आणि शाबूचे खारड एक नंबर.
हम्म बघा बाबा, आज माझं उपवासाचं भागलं बरं का.
मग काय, शाबू पण घातलाय की भिजायला
हा
खायला. एवढं आता भूक लागल की ना काय. हो का, पाच चार पटच फक्त हो का.
हम्म
केवढंच आहे, तुम्ही पण बघू शकता केवढंच आहे. कसं लागते.
हम्म शाव बटाटला खरवड टेस्ट आहे बरं का.
हं करायच्यात की आता उद्या आणखीन ऑर्डर आली आहे तीन किलो.
उद्या आणखीन करायचंय. हम्म बनवायचं बनवायचं बटाटा आणायचं. शाबू आहेत ना, शाबू बी आणतो.
हो शाबू. हम्म
शाबू पुरणार ना अडीच किलो तेवढा का पुरल?
नाही पुरतोय तेव्हा ऑर्डर येते ते.
एवढंसच आहे, एवढं होतंय.
हा फुलतले
हम्म हे बघू शकता तुम्ही. आणि तेल कुठलं वापरतो आम्ही? तर आम्ही सूर्यफूलचं तेल वापरतो. एक नंबर तेल, सगळ्यात चांगलं तेल.
रिफाईन
चल तर मग व्हिडिओ लाईक करा, विसरू नका, लाईक करा, आहे का नाही, आणि शेअर करा महत्वाचं. स्वराज तिथं तुम्हाला म्हटलं सबस्क्राईब करा.
जरा रुसली.
चला बाय मग.